नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉ. बी एन थोरात आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासोबत जोडली जाणार आहे. तर आजचा विषय आहे की आपण जे व्हॅल्यू ॲडिशन करणारे प्रोडक्ट्स आहेत की ते करत असताना दूध योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण ओळखत नाही. तर हे कसं ओळखायचं याविषयी आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आपण शेतकरी म्हटलं की आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून आपण दुग्ध व्यवसायाकडे चांगल्या प्रकारे वळलेलो आहोत. पण हे सगळं करत असताना याचं आर्थिक बजेट आपल्याला जमत नाही. आपण घेतलेलं बऱ्याच शेतकऱ्यांकडून कलेक्शन केलेलं दूध योग्य आहे की नाही किंवा आपल्याकडचंच दूध हे भेसळयुक्त आहे की भेसळमुक्त आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत. यामध्ये यालाच प्लॅटफॉर्म टेस्ट असं म्हटलं जातं. या प्लॅटफॉर्म टेस्टमध्ये 5 पद्धतीच्या चाचण्या आहेत की या 5 पद्धतीच्या चाचण्यांच्या द्वारे आपण घेतलेलं दूध जे आपल्याला व्हॅल्यू ॲडिशन करून प्रॉडक्ट तयार करायचे आहेत यासाठी योग्य की अयोग्य हे आपण अगदी सहजरित्या ओळखू शकतो. यासाठी तुम्हाला खूप काही कष्ट घेण्याची गरज नाहीये. यासाठी तुम्ही पाहू शकता आम्ही इथं 3 प्रकारचे सॅम्पल घेतलेले आहेत. एक आहे म्हशीचं दूध, दुसरं आहे गाईचं दूध आणि तिसरं आहे शेळीचं दूध. तर हे भेसळयुक्त आहे की भेसळ यामध्ये आहे हे आपल्याला इथे पाहायचं आहे. यासाठी पहिली टेस्ट आहे की जी ऑर्गॅनोलेप्टिक इव्हॅल्युएशन टेस्ट आहे की त्यालाच आपण सेन्सरी इव्हॅल्युएशन टेस्ट असं म्हणतो की या टेस्ट मार्फत आपण आपल्या मानवी जीवन किंवा मानवाचे जे काही सेन्स ऑर्गन आहे याच्याद्वारे इझिली आपण याला ओळखू शकतो की हे दूध योग्य आहे की अयोग्य आहे. यामध्ये आपल्याला आपण रिसीव्ह केलेलं दूध पाहायचं आहे आणि त्याचं विदिन सेकंद आपल्या नाकाच्या द्वारे आपण त्याचा स्मेल घेऊन हे दूध योग्य की अयोग्य आहे हे आपण ओळखू शकतो. हे तुम्ही पाहू शकता, मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, हे गाईचं दूध घेतलेलं आहे आणि हे शेळीचं दूध घेतलेलं आहे. इथं माझे तीनही सॅम्पल आहेत की हे दूध योग्य आहे. हे मी कसं ओळखलं तर नाकाच्या द्वारे जो काही आपण स्मेल घेतलेला आहे हा अगदी स्वीटिश आणि प्लेझंट आलेला आहे. अगदी कुठलाही दुर्गंध वास याला आलेला नाही किंवा ऑफ फ्लेवर आलेला नाही. ऑफ फ्लेवर कसा येतो, ज्यावेळेस आपलं पशुधन हे आपण चरायला सोडतो किंवा कुठलाही चारा त्याला खाण्यासाठी देतो तर अशा वेळेस आपल्याकडून कधी गाजर गवत जातं, कधी कांद्याची पात जाते किंवा जनावर रस्त्याने इकडे तिकडे चालताना कुठलाही चारा जर खाण्यात आला तर त्याचाच स्मेल हा दुधाला लागतो आणि आपण हा स्मेल हे दूध वापरल्यामुळे आपल्या पदार्थाला लागतो. तर आपल्याला हे इथेच रोखण्यासाठी आपल्याला ही टेस्ट करायची आहे आणि ही अगदी सहजरित्या सोप्या पद्धतीने करू शकतो. हे तिन्ही सॅम्पल अगदी योग्य आहेत, कारण ही जी ऑर्गॅनोलेप्टिक इव्हॅल्युएशनची थ्रू स्मेल किंवा ऑर्डरच्या सहाय्याने जी टेस्ट पाहिलेली आहे ही निगेटिव्ह आलेली आहे आणि जी निगेटिव्ह असते ते आपण दूध ॲक्सेप्ट करायचं आहे. तर हे ॲक्सेप्ट केलेलं आहे, योग्य आहे पदार्थ बनवण्यासाठी. दुसरी टेस्ट, दुसरं माध्यम आहे जी आपण कन्सिस्टन्सीच्या माध्यमातून ओळखू शकतो की हे दूध योग्य आहे की भेसळयुक्त आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे माझ्याकडे सॅम्पल आहे, याची कन्सिस्टन्सी आहे की नाही हे कसं ओळखायचं. कन्सिस्टन्सी म्हणजेच रेजिस्टन्स टू फ्लो, दूध वाहतं किती आहे किंवा त्यामध्ये भेसळ आहे की नाही हे ओळखायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, मी इथे दूध ओतलेलं आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाहीये, म्हणजे दुधाचा फ्लो होत नाहीये, म्हणजेच हे दूध प्युअर आहे. त्याचबरोबर हे कॅटलचं दूध आहे, हे पण पाहू शकता, यामध्ये कमी फॅट असल्यामुळे याच्यापेक्षा थिकनेस याची कमी आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण आपल्याकडे असलेल्या सॅम्पलचं चाचणी करून याची कन्सिस्टन्सी ठरवू शकतो. त्यानंतर त्याचा कलर, हे माझ्याकडे 3 सॅम्पल आहे, हे बफेलो मिल्क, गोट मिल्क आहे. तर ह्या दोन्हींचा कलर व्हाईट आहे. हा व्हाईट का आहे? कारण यांच्यामध्ये कॅरोटीन नावाचं पिगमेंट ॲबसेंट असतं, म्हणून यांचा व्हाईट कलर आहे. आणि गाईचं दूध जे आहे हे थोडं पेल येलो कलरचं आहे, का तर याच्यामध्ये कॅरोटीन नावाचं पिगमेंट असतं, हे प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तिसरा कलर दिसला, रॅडिश कलर, ब्राऊन कलर, तर हे दूध तुम्ही रिजेक्ट म्हणजेच तुम्ही घ्यायला नको पाहिजे, कारण त्यामध्ये भेसळ आहे. त्यानंतर तिसरं आहे टेम्परेचर. हे दूध घेताना आपल्याला त्याचं टेम्परेचर किती आहे हे आपण अनालाइज करणं गरजेचं आहे. कुठलंही दूध घेतलं तर आपल्याला 50 डिग्री फॅरनहीट पर्यंत च्या खाली त्याचं टेम्परेचर असायला हवं. तर ह्या थर्मामीटरच्या साहाय्यानं आपण त्याचं टेम्परेचर मोजून घेतो आणि हे तुम्ही मोजायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या विविध सॅम्पलचं टेम्परेचर काउंट केलेलं आहे आणि याचं रीडिंग आपल्याला इथे दिसत आहे. तर हे आपलं 50 डिग्री फॅरनहीट म्हणजे 30 डिग्री फॅरनहीट आहे, 50 डिग्री फॅरनहीटच्या खाली आहे. आणि दुसरं आहे, आपण कलर पाहिलं, कन्सिस्टन्सी पाहिलं, थिकनेस पाहिलं आणि त्याचा स्मेल पाहिलं. तर अशा पद्धतीने हे जे काही वेगवेगळे माध्यम आहेत किंवा फॅक्टर आहेत. आणि दुसरं आहे सगळ्यात शेवटचं जनरल अपीअरन्स. आपण पाहता क्षणी अगदी विदिन सेकंदात पाहू शकतो की जनरल अपीअरन्समध्ये यामध्ये कुठला काडी कचरा आहे, डर्टी मटेरियल आहे, फॉरेजिन मटेरियल आहे, हे प्रेझेंट आहे की नाही. हे जर प्रेझेंट असेल म्हणजेच ते आपल्याला रिजेक्ट करायचं आहे, आपण हे प्रोडक्ट बनवण्यासाठी वापरू शकत नाही. हे माझ्याकडे असणारे सॅम्पल अगदी त्या पद्धतीचे आहेत. जनरल अपीअरन्सवरूनही मी ओळखलं आहे की हे it is a suitable for making different types of milk product. तर अशा पद्धतीने माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवाने हे तुम्ही दुधासाठी किंवा दुग्धजन्य पदार्थ बनवण्यासाठी रॉ मटेरियल किंवा रॉ मिल्क वापरणार आहेत तर ते करत असताना सुरुवातीला ह्या वेगवेगळ्या टेस्ट करून पाहायच्या आहेत. हे माझ्याकडचे सगळे सॅम्पल चांगले आहेत, नॉर्मल आहेत, योग्य आहेत, कुठलेही भेसळयुक्त नाहीत. असे जर असतील तर बिनाशक तुम्ही त्याचे पदार्थ बनवू शकता. पण जर तुमच्याकडे भेसळयुक्त किंवा तुमचं इनर्ट मटेरियल जर तुमच्या दुधामध्ये प्रेझेंट असेल तर यासाठी तुम्हाला सेडिमेंट टेस्ट नावाची टेस्ट करायची आहे. आणि सेडिमेंट टेस्ट करत असताना हे तुम्हाला तुमची जे काही तुम्ही टेस्ट ट्यूब वापरणार आहे, तर त्याच्या कडेला तुमचे सेगमेंट दिसणार आहेत. तर यासाठी तुम्हाला सेडिमेंट टेस्ट परफॉर्म केल्यानंतर हे तुम्हाला लक्षात येईल. तर अशा पद्धतीने प्रत्येक शेतकरी बांधवांनी या टेस्टच्या द्वारे गेले तर तुम्ही घरच्या घरी तुमचं दूध भेसळयुक्त आहे की योग्य आहे हे ओळखून दुधाला किती भाव द्यायचा आणि ते दूध तुम्हाला योग्य म्हणजे प्रोडक्ट बनवण्यासाठी तुम्ही वापरणार की नाही वापरणार हे तुम्ही ठरवू शकता. धन्यवाद.